नगरपंचायतचे अधिकारी आणि PWचे अधिकारी दोघेही पण या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या ठेकेदारांनी काम घेतलेलं आहे ते ठेकेदार आपल्यासोबत आहे. जी गटार ओपन आहे ही कधी होणार?
उद्याकडे सकाळी करून टाकतो चेंबर आणि एक पाईप आहे तो घेतो करून, आणि तिकडले एक चेंबर आहे ते उद्या सकाळी 12-1 वाजेपर्यंत होऊन जाईल.
तिथल्या पाईपलाईन तुटलेला आहे, ह्यात त्या कोण जोडणार?
त्या संदर्भात मी काही बोलू शकत नाही, अधिकाऱ्यांनी सांगावं कसं करावं आम्हाला.
ते दोन्हीही बंधू सकाळी त्या ठिकाणी उकरत होते. काय परिस्थिती झाली, काय सांगाल?
2 दिवसापासून पाणी नाही आहे, मग ती लाईन जोडून द्यावी एवढं.
PWDच्या ज्या महत्त्वाच्या अधिकारी आहेत काळे मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहे. त्यामध्ये हे जे काही कामं चालू आहे, रोडचं काम झालं आहे, दिरंगाई, लोक सांगतात का हे PWDचं काम आहे.
पंचायतचे नगराध्यक्ष जे आहेत ते म्हटले होते की समोर पाईपलाईन आहे म्हणून आम्ही तिथपर्यंतच स्टॉप केलं, पण आता एक पाईपाचं काम उरलेलं आहे तर ते उद्यापर्यंत करून देऊ.
शेजारचे रहिवासी आहे, त्यांची नगरपंचायतची लाईन तुटलेली आहे, ही कोण नक्की जोडणार?
वरिष्ठांशी बोलून कळवते मी.
नगरपंचायतची लाईन?
हो ना, वरिष्ठांशी बोलून कळवते मी.
नगरपंचायतच्या CEO Pawar madam या ठिकाणी उपस्थित आहे. जी काही पाईपलाईन तुटलेली, खरी ही नियमाप्रमाणे कोणी जोडायला पाहिजे?
संबंधित ठेकेदाराने तात्काळ जोडून देणं अपेक्षित आहे. काम लवकरच पूर्ण करण्यात येईल.
एक आणि 2 दिवस त्या घरामध्ये पाणीच नसेल तर एक महिला म्हणून तिच्या भावना काय असू शकतात? आजही त्या कुटुंबात पाणी नाही आहे.
नाही, लोकांची होणारी अडचण खरंच मोठी आहे, म्हणजे समजू शकतो. पाणी नसणं, पाणीच सगळं काही असं. लवकरात लवकर नागरिकांच्या ज्या काही समस्या आहे, ज्या काही प्रॉब्लेम्स आहे ते सोडवण्यात.
तुम्ही आलात तरी आजही कोणी कर्मचारी उपस्थित नाही, म्हणजे यावर कुठेतरी नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कोणाचा अंकुश नाही असं वाटतं का?
नाही, मला तसं वाटत नाही.
नगरपंचायतला कोणाशी संपर्क साधायचा?
विभाग प्रमुख आहेत आणि मी.
काय नाव त्यांचं?
बांधकाम विभाग प्रमुख आहेत भुसाळ मॅडम आणि मुख्याधिकारी धनश्री पवार.
नेक्स्ट बातमीच्या खाली धनश्री पवार मॅडम आणि त्या ठिकाणी बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी त्यांचा नंबरसुद्धा आपण मेन्शन करतोय. पंचायतच्या हद्दीतील कुठेही काही प्रॉब्लेम आला तर कोणालाही फोन करण्याऐवजी जे खाली दिलेले जे काही 2 नंबर आहे ना, त्या 2 नंबरशी आपण संपर्क साधा. जे 14 नंबर वार्ड आहे त्या ठिकाणचे उपनगराध्यक्ष शरदराव नवलेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. नक्की हा प्रॉब्लेम जो उद्भवला हा कोणामुळं?
मी दिलगिरी व्यक्त करतो का माझ्याकडून ते काम पूर्ण नाही झालं.
याच वार्डचे दुसरे स्वीकृत नगरसेवक आहे, जे 2-2 नगरसेवक या ठिकाणी असताना सुद्धा या लोकांच्या समस्या कायम आहे.
हा तो 2 दिवसात क्लिअर करून देतो. आम्ही उद्या 12 ते 1च्या दरम्यान काम संपलेलं असन असे.
हायमॅक्स होता तो पडलाय, तो अजूनही लावण्यात येत नाही. काय
तो पोल, नवीन पोल आम्ही 2 दिवसात तो या ठिकाणी लागला जाईल.
की 2 दिवसात चेंबर बी होणार आणि 2 दिवसात या ठिकाणी हायमॅक्सचा लाईट सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे त्या साईड पट्ट्या भरवण्यात महत्त्वाचं काम आहे का?
साईड पट्ट्या ज्या आहेत ते डांबरीकरणाला 1 मीटरची आहे आणि कॉन्क्रिटीकरणाला 2 फुटाची आहे. ती पूर्ण लेवल होऊन जाईल, जेवढी आपली कॉन्क्रीटची उंची आहे तिथपर्यंत ती साईड पट्टी येऊन जाईल.
आता नळीला फक्त जोडायचं आहे, वरून पाईप टाकायचं आहे आणि तिकून जोडायचं आहे. नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या कर्मचाऱ्याला जर सांगितलं ते फक्त आणि फक्त 5च मिनिटाचं काम आहे, परंतु या अधिकाऱ्यांनी सांगितलं वरिष्ठांची विचारू आणि त्यावर निर्णय घेऊ. मग अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या बाजूला एक नळी जोडायची आणि त्या बाजूला एक नळी जोडायची, तर हे नगरपंचायतचं काम आहे की नाही आहे?
नाही, गटारचा जो पाईप जोडायचा आहे तो PWDचं काम आहे. जोडून देऊ मग, देऊ ना जोडून संध्याकाळी.
कुटुंबात जर पाणी 3-3 दिवस नसेल त्या महिलेने करायचं खायचं की नाही खायचं?
नाही नाही, काल मुळात संध्याकाळी पावसात तुटलं आहे. आमचे लेबर पण दिवसभर पावसात काम करत होते. आज तिकडचं एक लिकेज आहे, ते झाल्यानंतर इकडून जोडून देतील.
कधी?
आजच.
नमस्कार, मी संदीप दाखे, RAJYOG NEWSमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. खरं बघितलं तर पावसाळा चालू आहे आणि सगळे बाजूला पाऊस पडतोय, पाऊस थांबायला तयार नाही आहे, त्यामुळं कामामध्ये सुद्धा दिरंगाई या ठिकाणी होते. तरी पण अकोले तालुक्याचं जे नगरपंचायत आहे, नगरपंचायतच्या अधिकारी सो मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून PWDचे कामं चालतात त्या मॅडमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर आपण गेल्या 2-3 दिवसापासून बघतोय की वार्ड क्रमांक 14 या ठिकाणी जो काही गटारीचा प्रश्न निर्माण झाला होता तो प्रश्न अजून प्रलंबित आहे. परंतु ज्या ठेकेदाराने धुमावडी रोड ह्या रोडचं ज्यांनी काम केलं होतं त्याच ठेकेदारांनी जे काही बायपास खालून गटारीची पाईपलाईन काढलेली आहे, त्यांनी त्यांचं काम केलं, परंतु अकोले नगरपंचायतची जी हद्द आहे किंवा त्यांच्या ताब्यात असलेली जी गटार आहे त्या गटाराला तो पाईप आता जोडायचं काम बाकी आहे. परंतु हे काम कोण करणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. परंतु आज आपल्या ठिकाणी नगरपंचायतचे अधिकारी आणि PWचे अधिकारी दोघेही पण या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी ज्या ठेकेदारांनी काम घेतलेलं आहे ते ठेकेदार आपल्यासोबत आहे. हे जे काही कामाची दिरंगी झाली किंवा जो काही कामाचा विस्तार वाढतोय, पाऊस चालू आहे, आता या टायमाला सुद्धा पाऊस चालू आहे, परंतु जी गटार ओपन आहे ही कधी होणार काय सांगाल?
उद्याकडे सकाळी करून टाकतो चेंबर आणि एक पाईप आहे तो घेतो करून, आणि तिकडले एक चेंबर आहे ते उद्या सकाळी 12-1 वाजेपर्यंत होऊन जाईल.
या ठिकाणी ज्यावेळेस गटारीचं काम चालू होतं त्यावेळेस बहुतांश 1-2 लोकांच्या या ठिकाणी घरातल्या पाईपलाईन तुटलेला आहे, ह्या त्या कोण जोडणार?
त्या संदर्भात मी काही बोलू शकत नाही, अधिकाऱ्यांनी सांगावं कसं करावं आम्हाला.
या ठिकाणी नवले परिवारातून एक सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे, शेजारी राहत आहेत, त्यांची कालपासून हे काम चालू असताना ग्रामपंचायत नगरपंचायतची पाईपलाईन आहे जी घरामध्ये जाणारा इन पाईप जो आहे तो तुटलेला आहे, त्याचे सर्वेसर्वा संचालक या ठिकाणी आहेत, व्यावसायिक आहेत, ते दोन्हीही बंधू सकाळी त्या ठिकाणी उकरत होते. काय परिस्थिती झाली काय सांगाल?
2 दिवसापासून पाणी नाही आहे. मग ती लाईन जोडून द्यावी, एवढंच फक्त सांगतो.
म्हणजे त्यांच्या कुटुंबात खरं बघितलं गेलं तर घरामध्ये कोणी पाहुणा जर आला तर धुणे भांड्याला सुद्धा आता पाणी राहिलं नाही. आणि सकाळी ते कुटुंब स्वतः या ठिकाणी उपस्थित होतं. या ठिकाणी PWDच्या ज्या महत्त्वाच्या अधिकारी आहेत काळे मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहे. मॅडम, हे जे काही तालुक्यामध्ये हे जे काही कामं चालू आहे, रोडचं काम झालं आहे, दिरंगाई, लोक सांगतात का हे PWDचं काम आहे, काय सांगाल मॅडम?
खरं तर PWDचं जे काम होतं ते क्रॉसिंग पाईप आम्ही करून घेतलं होतं, पण पुढे नगरपंचायतचे नगराध्यक्ष जे आहेत ते म्हटले होते की समोर पाईपलाईन आहे म्हणून आम्ही तिथपर्यंतच स्टॉप केलं. पण आता एक पाईपाचं काम उरलेलं आहे तर ते उद्यापर्यंत करून देऊ.
सध्या मी तिला काम चालू होतं, काल JCB आला, क्रॉसिंग झालं, पाईप गेलं आहे, परंतु त्या JCBच्या कारणास्तव त्या ठिकाणी जे काही शेजारचे रहिवासी आहे त्यांची नगरपंचायतची लाईन तुटलेली आहे. ही कोण नक्की जोडणार
वरिष्ठांशी बोलून कळवते मी.
नगरपंचायतची लाईन?
हो ना, वरिष्ठांशी बोलून कळवते मी.
बघा, खरं तर ती लाईन तुटलेली आहे, कालपासून घरामध्ये पाणी नाही आहे. आज त्यांचे दोन्ही मुलं या ठिकाणी उकरत होते, आज बी कुटुंबामध्ये पाणी नाही आणि आता येण्याची वेळ आहे ती पण संपली, म्हणजे आज रात्रीचं सुद्धा त्या ठिकाणी पाणी येणार नाही. वरिष्ठांशी मॅडम बोलणार आहे, त्यावेळेस त्याचं उत्तर मिळणार आहे, त्याच्यानंतर ती जोडली जाणार आहे. हरकत नाही, परंतु या ठिकाणी नगरपंचायतच्या ज्या CEO आहेत त्या मॅडम पण या ठिकाणी उपस्थित आहेत. नगरपंचायतच्या CEO Pawar madam या ठिकाणी उपस्थित आहे. ताई, ही जी काही पाईपलाईन तुटलेली, खरी ही नियमाप्रमाणे कोणी जोडायला पाहिजे?
ह्या रस्त्याची जी कार्यान्वयन यंत्रणा आहे ना, ती सार्वजनिक बांधकाम विभाग आहे आणि हे काम करत असताना ज्या काही अडचणी येतात तर त्या तात्काळ तिथल्या तिथे लोकांच्या अडचणी यायला नको म्हणून त्या संबंधित ठेकेदाराने तात्काळ जोडून देणं अपेक्षित आहे. त्या संदर्भात आमचं काळे मॅडमशी बोलणं झालेलं आहे आणि ते काम लवकरच पूर्ण करण्यात येईल.
एक महिला म्हणून एका कुटुंबामध्ये जर एका घरामध्ये 6 लोकं राहत आहे आणि 2 दिवस त्या घरामध्ये पाणीच नसेल तर एक महिला म्हणून तिच्या भावना काय असू शकतात? आजही त्या कुटुंबात पाणी नाही आहे.
नाही, लोकांची होणारी अडचण खरंच मोठी आहे, म्हणजे समजू शकतो. पाणी नसणं, पाणीच सगळं काही असं, तर त्याबद्दल तोडगा काढण्यात येईल. आम्ही प्रत्यक्षपणे भेटून इथं येऊन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपंचायत आम्ही संयुक्तरित्या आमची बोलणी झालेली आहे आणि लवकरात लवकर नागरिकांच्या ज्या काही समस्या आहे, ज्या काही प्रॉब्लेम्स आहे ते सोडवण्यात येतील.
खरं तर PWDचं काम चालू असताना JCB चालू होता, परंतु या ठिकाणी नगरपंचायतचे कोणी वरिष्ठ अधिकारी आले नाही. नगरपंचायतचे 2 कर्मचारी त्या ठिकाणी नगरपंचायतची लाईन जर तुटली तर त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे, ते सुद्धा कोणी इथं उपस्थित नाही. आज तुम्ही आलात तरी आजही कोणी कर्मचारी उपस्थित नाही, म्हणजे यावर कुठंतरी नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कोणाचा अंकुश नाही असं वाटतं का?
नाही, मला तसं वाटत नाही. मी आज स्वतः इथं आलेली आहे आणि पुढच्या तात्काळ ज्या मला एकही कॉल आलेला नव्हता याआधी, आज मला कॉल आला आणि मी प्रत्यक्षात तुमच्या समक्ष इथं आहे. आणि कधी काही अडचण येईल, जर तुम्ही तात्काळ नगरपंचायतला संपर्क साधला तर निश्चितपणे आमचे कर्मचारी उपस्थित राहतील.
नगरपंचायतला कोणाशी संपर्क साधायचा?
विभाग प्रमुख आहेत आणि मी.
काय नाव त्यांचं?
बांधकाम विभाग प्रमुख आहेत भुसाळ मॅडम आणि मुख्याधिकारी धनश्री पवार.
नक्कीच आपल्या बातमीच्या खाली धनश्री पवार मॅडम आणि त्या ठिकाणी बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी त्यांचा नंबरसुद्धा आपण मेन्शन करतोय. अकोले तालुक्यातील नगरपंचायतच्या हद्दीतील कुठेही काही प्रॉब्लेम आला तर कोणालाही फोन करण्याऐवजी जे खाली दिलेले जे काही 2 नंबर आहे ना, त्या 2 नंबरशी आपण संपर्क साधा. सद्यस्थितीला अकोले तालुक्यातील जे 14 नंबर वार्ड आहे त्या ठिकाणचे उपनगराध्यक्ष शरदराव नवलेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ते पण खरं तर लोक सांगताय का नगरसेवकाचं काम आहे, चांगलं काम होऊन सुद्धा प्रसंगाला पुढं जायला लागतंय. आज मॅडम स्वतः उपस्थित आहे. नक्की हा प्रॉब्लेम जो उद्भवला हा कोणामुळं?
हे डुमोळ रोडचं काम हे बांधकाम सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलं होतं. त्यांनी बरीच दिरंगाई झाली. बऱ्याच दिवसापासून मी प्रयत्न करत होतो हे काम पूर्ण करण्यात यावं. त्याच्यानंतर मी बऱ्याच जणांना नंबर पण दिले, ते मॅडमशी बोलणं झालं होतं, काळे मॅडमशी, पण तरी तो चेंबर आज कमीत कमी एक महिना झाला तो अपूर्ण राहिला. तो पूर्ण करायचं त्यांचं काम होतं, त्यांनी केलं नाही. या रोषाला मला नागरिकांना सामोरं जावं लागलं. मी दिलगिरी व्यक्त करतो का माझ्याकडून ते काम पूर्ण नाही झालं, पण मी त्याच्या कामात दिरंगाई अजिबात केली नाही. मी सारखा पाठपुरावा करत होतो, पण त्याला ती दाद दिली गेली नाही, त्याच्यामुळे ते काम अपूर्ण राहिलं.
नक्कीच या ठिकाणी याच वार्डचे दुसरे स्वीकृत नगरसेवक आहे जे कधीच मीडियापुढं कधी आले नाही, परंतु काम तर करतात. दोन दोन नगरसेवक या ठिकाणी असताना सुद्धा या लोकांच्या समस्या कायम आहे. काय सांगा?
आता या रस्त्याचं काम चालू होतं आणि जो ठेकेदार आहे तो खाली पोलीस स्टेशनच्या पुढं त्याचं ब्लॉकचं काम चालू आहे आणि त्याला आम्ही फोन करून सांगितलं का जे चेंबर परफेक्ट कॉलेजसमोर आपल्या परफेक्टसमोर चेंबर चालू होता, त्यांनी सांगितलं 2 दिवसात आम्ही पूर्ण पाईपलाईन करून हा चेंबर क्लिअर करून हे पाणी काढून देतो असं आश्वासन आम्हाला दिलं होतं. त्याच्यामुळं आम्ही 2 दिवस काही लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, का तो 2 दिवसात क्लिअर करून देतो. आणि पाऊस सकाळी 7पासून चालू झाला तर 9 वाजेपर्यंत तो चेंबर पूर्ण भरला, पण त्यांनी JCB आणला आणि पाणी काढून देतो आहे असं आम्हाला माहिती दिली. आणि आम्ही पाणी पुरवठ्याचे कर्मचारी पाठवले होते इथं का काय काम तिथं पाईपलाईनचं बघा काय आहे काय नाही. पण चेंबर ज्यावेळेस खोदला त्याच्यात आता त्या JCBने ते पाईप फुटले. पाईप फुटल्यानंतर ते काय लगेचच्या लगेच क्लिअर होणार नाही. ते बोलले उद्या सकाळी येऊन आम्ही क्लिअर करतो. आणि त्याच्यात डिपार्टमेंटचे माणसं आज येणार, PWD डिपार्टमेंटचे अधिकारी आज येणार म्हणून त्यांनी सांगितलं, ठेकेदारांनी सांगितलं का आमचे डिपार्टमेंटचे अधिकारी येतील, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा, मग आम्ही करू. पण आम्ही लोकांना सांगताना तर असं सांगू शकत नाही PWD department करीन. आम्ही ती काळजी स्वतः घेणारे नगरपंचायतकडून. त्यांनी जरी नाही केलं तर ते आम्ही उद्या 12 ते 1च्या दरम्यान काम संपलेलं असन, अशी काय अडचण नाही का PWD डिपार्टमेंटच हे काम करणार. आम्ही स्वतः आमची जबाबदारी, आम्ही ते काम करणारच आहे. उद्या 11-12 वाजेपर्यंत काम संपल ते.
या ठिकाणचा जो काही पोल आहे या ठिकाणी गेल्या 2-3 महिन्यापासून इथं एक मोठा हायमॅक्स होता, तो पडलाय, तो अजूनही लावण्यात येत नाही आहे. काय सांग?
तो पोल ऑलरेडी तो गंजलेला आहे, तो तुटला पावसात. आता नवीन पोल आम्ही 2 दिवसात तो या ठिकाणी लागला जाईल, हा चेंबर क्लिअर झाल्यानंतर.
नक्की 2 दिवसात चेंबर बी होणार आणि 2 दिवसात या ठिकाणी हायमॅक्सचा लाईटसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे एकदम लाईटमय खरं तर हा वार्ड होणार आहे. खरं तर या 14 नंबर वार्डमध्ये खूप कामे झाली. त्या शरदरावच्या बाजूला असलेला कैक वर्षापासूनचा रोड, ते जे काही लोकं राहतात ते सगळे पाण्यामध्येच राहत होते, परंतु तिथं बी पाण्याचा जो गटारीचा महत्त्वाचा प्रश्न होता तो आता निकाल लागला. काही दिवसामध्ये या रोडचा पण लागेल, परंतु हे सगळं पावसाळा झाल्यानंतर होणार आहे. परंतु पावसाळा जरी चालू आहे, परंतु जे काही वयस्कर लोकं जे राहतात, छोटे छोटे मुलं शाळेमध्ये येतात, या ठिकाणी क्लासेस चालतात, या ठिकाणचे मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत, त्याच्यावर किमान सध्या मितीला मुरम तरी टाकणं गरजेचं आहे. मॅडम, अजून एक सर्वात महत्त्वाचा PWD म्हणून हा प्रश्न आहे, ज्या ठेकेदाराला तुम्ही हे काम दिलेलं आहे त्याच्या दोन्ही ज्या काही पट्ट्या आहेत, किमान 1-1 फूट उंचीचे ते जे काही स्लॅब पडलेले आहे त्या साईड पट्ट्या भरवण्यात महत्त्वाचं काम आहे, कारण कित्येक गाड्या त्या क्रॉसवरून खाली पडलेल्या आहेत. काय सांगाल, हे किती फुटाचे असतात आणि हे कधी होणार?
साईड पट्टे जे आहे ते डांबरीकरणाला 1 मीटरची आहे आणि कॉन्क्रिटीकरणाला 2 फुटाची आहे. तर ती पूर्ण लेवल होऊन जाईल, जेवढी आपली कॉन्क्रीटची उंची आहे तिथपर्यंत ती साईड पट्टी येऊन जाईल.
आता नवलेवाडी ते धुमावाडी जो रोड आहे तो PWD कोण आहे का नगरपंचायत ग्रामपंचायत कोण आहे?
नवलेवाडी ते धुमाळवाडी ZPकडे येतो.
ZPकडे. मग त्या कॉन्क्रिटीकरणाच्या दोन्ही बाजूला पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले, मग हा जो रोड आहे याला पेवर ब्लॉक नाही आहेत का?
एवढंच पॅच होता तो आपण कॉन्क्रिटीकरणाचा पकडलेला होता, पण मग काही कारणास्तव आपण काय केलं की समोर पण गरज असल्यामुळे मग तिथे कॉन्क्रीट पकडल्यामुळं मग आपलं ते बसलं नाही एस्टिमेटमध्ये, त्याच्यामुळे मग साईड पकडलेले आहे.
नक्की. म्हणजे जिथपर्यंत खरं तर ज्या त्यांच्या सिस्टीमनुसार किंवा कागदपत्रीनुसार जिथपर्यंत त्यांचा मार्ग होता त्याच्या पुढला काही मार्ग धुमावाडीपर्यंतचा अधुरा राहत होता, त्यांनी त्यांच्या ॲडजस्टमेंटनं ते काम कंप्लीट केलं, पण हरकत नाही. सध्या मितीला महायुतीची सरकार आहे आणि महायुतीमध्ये म्हणलं तर माननीय आमदार किरणजी लामटे साहेबांच्या ताब्यात अकोल्याची जिल्हा ते अकोले तालुक्याचे आमदार आहे आणि नगरपंचायत ही वैभवराव पिचड यांच्या ताब्यात आहे. हे दोन्ही लोकं खरं बघितलं यांनी दोघांनी जर ठरवलं तर अकोल्याचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. रोड तर छान झालेत, परंतु साईड पट्ट्या ह्या जर कदाचित पेवर ब्लॉकनी केल्या आणि त्यांनी जर नगरपंचायतनी खरं जर याच्यावर जर लक्ष घातलं, एक विशिष्ट निधी जर केला तर नगरपंचायतचं नक्कीच नाव आणि त्या कालावधीमध्ये असलेले जे काही पदाधिकारी असतील त्यांचं आजमर नाव असणार आहे. त्यामुळे तो मुरम फक्त टाकण्याऐवजी त्या ठिकाणी जर 2-2 3-3 फुटाचा जर पेवर ब्लॉक जर बसवले पूर्ण विभाग ज्या ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलं आहे तर लोकांच्या गाड्यासुद्धा त्या ठिकाणी पार्किंग होतील आणि सुशोभ्य अशी शोभासुद्धा या ठिकाणी लागेल. या ठिकाणी अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष ते आले होते, गेले, कारण ते आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो मोटरसायकल असतात, येतात, तिथं फक्त भेट देतात आणि तिथून लगेच निघून जातात. त्यांनी 2 दिवसापूर्वीसुद्धा या ठिकाणी आले, मोटरसायकल वळवली आणि पाहून गेले. म्हणजे म्हणणं काय राहतं का ते आले होते पण ते पाहून गेले. परंतु हे असं न करता मला प्रामुख्याने ही गोष्ट इथं ज्या पद्धतीने नगरपंचायतच्या CEO यांनी सांगितले आणि PWDचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी सांगितलंय का आम्ही विचार करून वरिष्ठांशी बोलून तो नळ जोडायचा का नाही पाहूया. पण इथं प्रत्यक्ष दर्शनी थोडंसं दाखवा. आण रे बाबा कॅमेरावाला पुढे ये. या ठिकाणी फक्त 4च फुटाचा पाईप फक्त त्या फूट इकून फक्त तिकडं न्यायचं आहे, त्यासाठी सुद्धा वरिष्ठांना विचारायचं आहे. मग मला सांगा, या ठिकाणी ज्यांची पाईपलाईन फुटली आहे ते या ठिकाणी पाईप द्यायला तयार आहे. या ठिकाणी हा जो काही क्रॉसिंग केलेला पाईप आहे त्याच्या या बाजूला एक नळी आहे, या बाजूला एक नळी आहे, या नळीला फक्त जोडायचं आहे, वरून पाईप टाकायचं आहे आणि तिकून जोडायचं आहे. नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या कर्मचाऱ्याला जर सांगितलं ते फक्त आणि फक्त 5च मिनिटाचं काम आहे. परंतु या अधिकाऱ्यांनी सांगितलं वरिष्ठांची विचारू आणि त्यावर निर्णय घेऊ. मला वाटतं ज्यांची पाईपलाईन आहे त्यांनी स्वतः या ठिकाणी उतरावं, 100-200 रुपये घालावे आणि त्यांनी ती पाईपलाईन नक्की जोडून घ्यावे, असा कारभार तर आहे. नगरपंचायत खूप सुंदर काम करत आहे. नगरपंचायतचे सर्व अधिकारी असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, काम तर चांगलं चाललं आहे, पण कामाला दिरंगाई व्यक्त करण्यापेक्षा ते काम जर पूर्णत्वाला नेलं तर चांगलीच गोष्ट होईल. या ठिकाणी बघा, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्षसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. साहेब, खरं आणि प्रामाणिकपणाने एक 5च मिनिटाचं काम आहे. ह्या बाजूला एक नळी जोडायची आणि त्या बाजूला एक नळी जोडायची, तर हे नगरपंचायतचं काम आहे की नाही आहे?
नाही, गटारचा जो पाईप जोडायचा आहे तो PWDचं काम आहे ते उद्या ऐका, उद्या उद्या संध्याकाळपर्यंत करून द्या.
साहेब, हा गटारीचा प्रश्नच नाही, हा प्रश्न गटारीचा संपला आता. परंतु ज्यांची पाईपलाईन तुटली त्यांच्या कुटुंबामध्ये पिण्याची पाईपलाईन तुटलेली आहे आणि ती इकून फक्त तो एक 0.75 इंचीचा पाईप जोडायचा आणि तो तिकून फक्त दुसऱ्याला जोडायचा.
पिण्याची का ती ते नगरपंचायत जोडून देईन उद्या सकाळी.
हा नगरपंचायत जोडीन, पण ती बी उद्या सकाळी. परंतु ज्या घरामध्ये पाणी नाही आहे त्यांना जर आज रात्री बी पाणी नसणं भेटणार तर त्यांनी आजही कोणत्या परिस्थितीमध्ये जर इथं आले तर ते जोडून मिळणार असं हे अधिकाऱ्यांनी सुद्धा नगराध्यक्ष सांगितलं का उद्या होईन ते, हरकत नाही, उद्या पाणी यायच्या नंतर.
उद्या पाणी यायच्या जोडून उद्या पाणी यायच्या जोडून होईल, जोडून आधी पाणी यायच्या आधी जोडून होईल ते. पाणी नळाला पाणी यायच्या आधी पाईप जोडून होईल.
ह्या वार्डमध्ये संध्याकाळी 9 वाजता पाणी येतं, 7 ते 9च्या दरम्यान पाणी येतं. म्हणजे काल पाणी नाही, आज पाणी नाही आणि उद्या 3 दिवस पाणी नाही. मग मला सांगा, एका कुटुंबात जर पाणी 3-3 दिवस नसेल त्या महिलेने करायचं खायचं की नाही खायचं?
नाही नाही, आजच जोडून देऊ मग, देऊ ना जोडून संध्याकाळी. नाही नाही, काल मुळात संध्याकाळी पावसात तुटलं आहे. आमचे लेबर पण दिवसभर पावसात काम करत होते. आज तिकडचं एक लिकेज आहे, ते झाल्यानंतर इकडून जोडून देतील
कधी?
आजच.
हां ठीक आहे, हरकत नाही. उद्याचं काम आज व गेलं, कदाचित या घरामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि नक्की मला एक विनंती करायची आहे, थोडं पेशन्स बी ठेवा. जे लोक आहे ते पण आपलेच आहे, नगरपंचायत पण आपलीच आहे, नगराध्यक्षसुद्धा आपलेच आहे, नगरसेविका CEO मॅडमसुद्धा आपलेच आहे, PWDचे अधिकारीसुद्धा आपलेच आहे. परंतु कुठंतरी विचार विनिमयाने या गोष्टी झाल्या पाहिजे आणि जर झाल्या तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न नक्की सुटतील.